नमस्कार सर्वांना, आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण काहीतरी स्पेशल करणार आहोत, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच, तर त्यामुळे तुम्ही स्टे ट्यून राहा. तर चला आता आपण तयारीला लागूया. Bye bye. आणि हे तुम्ही पाहू शकता माझ्या मेहंदीचा कलर थोडा लाईट आला आहे, पण बघूया आपण ट्राय करूया चांगल्यात चांगला काढण्याचा. पहा कसा आला आहे तो, कारण ही मेहंदी मी बनवलेली, म्हणजे मेहंदी पावडरने मी घरी मेहंदी बनवलेली, तर तिचा कलर कसा आला आहे मला नक्की सांगा कमेंट करून.
तर इकडे आपल्याला आता मी वाटणाची तयारीला लागलेली, तर त्यासाठी पहिले मी आलं, मिरची आणि आपले लसूण घेऊन ते मिक्सरला लावत होते. तर इकडे आपला राईसही तयार होतो आहे. आणि आज काय का करते जेवण त्याचं मी तुम्हाला कारण नंतरला समजून सांगेनच आणि तुम्हाला समजेलही थोडंफार. तर आज होता बुधवार, तर म्हटलं आज काहीतरी स्पेशल बेत असावा आणि स्पेशल गेस्टही येणार होते, त्यामुळे म्हटलं काहीतरी व्यवस्थित चांगलं जेवण करूया. तर इकडे मी त्या पहिला मी ते मिरची, कोथिंबीर आणि मिरची कोथिंबीर मी नाही कोथिंबीर नव्हती टाकली, मिरची, आलं आणि लसूण याचे पहिले मिक्सरला लावून बारीक करून घेतली. त्यानंतर 2 टोमॅटो टाकले, त्याची प्युरी केली आणि त्यानंतरला मग हे ते कांदा, एक मोठा कांदा घेतला, त्याची प्युरी करून घेतली. अशी सगळी प्युरी मिक्स करून एक वाटण तयार केलं. त्यानंतरला इकडे तुम्ही पाहू शकता चिकन मॅग्नेट करून ठेवलेला, एक सुकं चिकनसाठी आहे आणि एक ग्रेव्हीसाठी, आपल्या रश्श्यासाठी. तर इकडे मी आता पहिलं आधी सुकं चिकन करायला घेते. इकडे आपला पॅन रेडी झाला आहे, गरम झालेला चांगला मस्त. त्यामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये थोडेसे आपले खडे मसाले टाकले आणि त्यांना मग चांगलं परतून घेतलेलं व्यवस्थित. इकडे तुम्ही पाहू शकता. आणि हा खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी आणि तेजपत्ता, थोडीशी काय म्हणतात लवंग आणि काली मिरीचे 2-3 अशा हे टाकलेले बिया. तर चांगलं व्यवस्थित त्यामध्ये तेलामध्ये थोडंसं चांगलं भाजून घेतलं. त्यानंतरला मी ते तसंच ठेवलं, त्याचं वाटण नाही. आणि त्यानंतर मग आपला स्पेशल असा कढीपत्ता, कढीपत्ता हा आपल्या जेवणात नेहमी लागतोच मला, तर मी म्हणून कढीपत्ता आणि जे वाटण तयार केलेलं कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण वगैरे त्याचं सगळं ते सगळं एकजीव एकदाच मी तेलामध्ये फ्राय केलं. हे झटपट होतं चिकन. जर तुमच्या पाहुणे जर कोण असे पटकन येणार असेल घरात आणि तुम्हाला वेळ नसेल मिळालेला, ते असं तुम्ही चिकन पटकन करू शकता बिना वाटणाचं. ह्याला सुक्या चिकनला मी वाटण टाकत नाही, कारण ते नाही मग आम्हाला आवडत जास्त खोबऱ्यातलं. मला हे कांदा टॅमॅटोची प्युरी आणि आलं लसूणची पेस्ट वगैरे त्याच्यामध्येच आम्हाला छान लागतं.
तर इकडे चांगलं त्याला तेलात मस्त भाजून घ्यायचं. म्हणजे आता तुम्ही बघा किती पातळ आहे वाटण, तर ते चांगलं सुकून तेल एक साईडला झालं पाहिजे असं करायचं. आणि इकडे मी आपल्या रश्श्यासाठी जो वाटण तयार करणार आहे त्याचं थोडंसं मी जास्त नाही करणार आहे, थोडंच करणार आहे. तर त्यासाठी मी कांदा नाही घेतला आहे, कांदा मी डायरेक्ट टाकणार आहे परतायला आणि कांदा टोमॅटो मी डायरेक्ट परतायला टाकणार आहे. हे फक्त मी चटणी करण्यासाठी म्हणजे आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित मी मिक्सरला लावून घेणार आहे, त्याची चटणी करणार आहे. आणि इकडे त्यानंतर तिखट मीठ मसाला वगैरे टाकून त्यानंतर इथे आपलं एक पॅकेट मी चिकन मसाल्याचा जो ग्रेव्हीवाला चिकन मसाला येतो त्याचा जो पॅकेट असतो तो एक टाकला आहे आणि एकदम व्यवस्थित करून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं हे फ्राय करून घेऊया. आणि हे व्यवस्थित फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता वाटण एकदम सुकलेलं आहे. सुकं जेव्हा ते वाटण चांगलं सुकलं जातं तेव्हा ते कांदा टोमॅटो हा जो आपण प्युरीमध्ये टाकलेली असते ती चांगली फ्राय होते. त्यानंतर मग जे इकडे आपलं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं चिकन, थोडंसं दही, तिखट मीठ मसाला वगैरे टाकून ठेवलेला मी, तर तो आपण त्याच्यामध्ये घेऊया. आणि याच्यामध्ये जास्त पाणी टाकायची जराही गरज पडत नाही. मी तर कधी कधी टाकतही नाही पाणी. हे तर फक्त जेव्हा आपलं जे आता त्या भांड्याला थोडंफार असतं पाणी म्हणून तेच आपण मी ओतून त्याच्यामध्ये घेतले, नाही तर ह्या चिकनमध्ये तुम्हाला जराही पाणी टाकायची गरज लागत नाही. हे आता वाटणाबरोबर आणि जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं असतं दही वगैरे ह्याचं थोडंसं लिंबू वगैरे टाकून, तर मग ते व्यवस्थित पाणी सुटतं त्याला आणि त्यात ते शिजलंही जातं. वाफेवर चांगलं शिजवायचं स्लो गॅसवरती, म्हणून ते पहिलं मी करायला घेते कारण ह्याला टाईम लागतं, रस्सा हा पटकन होतो, त्यामुळे मग ते व्यवस्थित त्याला शिजायला ठेवायचं. इथे मी थोडंसं तुम्ही पाहू शकता थोडंसंच पाणी टाकणार, जास्त नाही. ते फक्त मी त्याच्यामध्ये जो मी भांड्यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलेला त्याला जर थोडंसं आपलं धुवून घेतलं आहे, पाणी पडले त्याला म्हणून थोडंसं व्यवस्थित असं करून ठेवायचं. हे बघा तेवढं थोडंसंच टाकलं, जास्त नाही, जरासंच पाणी टाकलं आणि ते वाफेवर ठेवून द्यायचं व्यवस्थित. आणि ह्याला जास्त तुम्हाला सांगते अशी मिक्स करायची पण जास्त गरज नाही. थोडी तुम्ही आत्ता हे जसं ठेवून दिलं तिथं 5-10 मिनटं, 10 मिनटं जास्तीत जास्त 10 मिनटात ठेवलात की ते व्यवस्थित होतं. इकडे आपला राईस तयार झाला आहे, इकडे आपला सुकं चिकनही रेडी होते. आता आपण करूया हे मी जी याची मिरचीची वेगळी पेस्ट करून घेतली. त्यानंतर थोडंसं मी खोबऱ्याचं वाटण करणार आहे म्हणून हे थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि ते चांगलं कट करून बारीक बारीक तुकडे करून घेते खोबऱ्याचे आणि मग ते भाजून मी वाटण करणार आहे त्याचं.
तू काय करतेस?
आणि इकडे तुम्ही तनूला पाहू शकता, तनू माझी भांडी घासते.
भांडी घासतेस? होय काय? हां घास.
तिचा जो कप होता तिला TV लावून दिली नव्हती, ती ती खेळत होती. खेळता खेळता म्हणते मम्मा मला भांडी घासायचं, त्यामुळे तिने खाली स्टूल घेतला आहे आणि इकडे उभी राहिली होती किचनवरती.
बस पाणी बंद कर.
आणि आता तिचा हात पोचतो, पहिला तिचा हात नाही पोचायचा, पण ती बरोबर स्टूल घेऊन आली आणि स्वतःचं भांड्याची वाट घेत त्याला मी तिला फ्रूट्स दिलेले खायला थोडेफार, तर तिने ते खाल्ले आणि म्हणते आता मी माझं भांडं मी साफ करते मम्मा, घासते. तेव्हा ती घासत बसलेली. इकडे कांदा चिरताना माझा एवढा डोळा माझा एवढा त्याचा जो रस होता, कारण हा आत्ताचा कांदा आत्ता जो नवीन आला आहे तो ओला होता, त्यामुळे त्याचा जो एवढं मला डोळ्याला त्रास होत होता खूप, माझे डोळे नुसते येत होते. त्यानंतर इकडे तनू सांगायला आली, तनू भांडी घास मम्मा, मी भांडी घासली म्हणून, आणि ती निघून गेली. त्यानंतर इकडे पाहू शकता माझे डोळे पूर्ण नुसते भरलेले पाण्याने करत चर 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 तो कानात मला नुसता टोचत होता डोळ्यात माझ्या. ते कसे कसे मी आपली बारीक <laughs> जाडमोठं जाडमोठं असं कांदा कापला. तनू मला विचारते मम्मी काय झालं, मी तिला सांगते काय ना म्हटलं कांदा कापते म्हणून झालं आहे. तर ती म्हणते मग मी कापून देऊ का, म्हटलं नको, म्हटलं मी कापते कांदा. नंतरला तिच्याही डोळ्यात झोंबायला लागला, तशी ती उठून मग बाहेर पळाली. मग मी आपलं आपला मी मग कांदा कापून घेतला. त्यानंतरला इकडे मग खोबरं थोडंसं मी जे तुकडे करून घेतलेले ते म्हटलं थोडंसं भाजून घेते. त्यानंतरला ते मिक्सरला लावणार आहे मी आणि चांगलं बारीक करून त्याची हे करणार आहे. इकडे चांगलं भाजून घेऊया आपण. आणि बाजूला आपलं चिकनही सुकं ठेवलेलं ते आता आपल्या इकडे पाहू शकता. हे बघा, पाणी टाकायची गरजच नाही पडत, एकदम सुकं मस्त होतं ते, छान असं परतं. आणि वास तर एवढा मस्त सुटतो, खूप मस्त सुटतो वास. आमच्या घरी जर तुम्ही 1 किलो चिकन आणले तर आमच्या घरी अर्धा किलो सुकं बनतं आणि अर्धा किलो हे रस्सा बनतो. आणि असं करावंच लागतं. <laughs> जरी ओलं नाही केलं तरी, म्हणजे जरी रस्सा नाही केला तरी सुकं हे चिकन पाहिजेच पहिलं. त्यामुळे त्यानंतर आता इकडे आपण रस्साची फोडणी देतो आहे. तर इकडे जी मी आलं लसणीची पेस्ट तयार केलेली, मिरची वगैरे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, त्याचं जी पेस्ट आहे ती आधी पहिले टाकून घेते. त्यानंतरला मग सगळं कांदा, टॅमॅटो हे सगळं आपण टाकून घेणार आहोत.
ही तिखट मिरची आहे.
तिखट मिरची ना. जेवण मम्मा. जेवण मम्मा. तिखट.
चिकन टाक.
थांब आधी.
मम्मा, चिकन, चिकन.
त्यानंतरला मग इथे थोडंफार असं गरम पाणी टाकून, गरम पाणी टाकलं की काय होतं, चिकन पटकन शिजतं. कारण आणि जे वाटण आपण ते आता जे कांदा टॅमॅटोचं वगैरे वाटण झालेलं आहे ते मग थंड पडत नाही, म्हणजे जरा गरम गरमच ते उकड येते पटकन. म्हणून मग ते गरम पाणीच टाकायचं चिकनमध्ये, जास्त तुम्ही पाणी टाकत असाल तर. तर मग रस्साही खूप तर्री पण त्याला छान सुटते आणि रस्साही छान होतो. त्यानंतर इकडे पाहू शकता आम्ही थोडेफार वडे, इथं आपलं सुकं चिकन, इकडे आपलं रस्साची तर्री पाहू शकता, रस्सा रेडी झाला आहे. त्यानंतरला तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी मामाची मुलगी चं लग्न आहे, तर ती येणार होती जेवायला. तर त्यासाठी मग तिचं केळवणाचं बघितलेलं, पण मी खास जास्त तयारी नव्हती केली, थोडं साधं सिम्पलच केलं आहे. म्हटलं ती येणार होती तिकडे हॉल बघायला, तर म्हटलं ये जेवायला तू इकडेच. तर तिच्यासाठी मी स्पेशल चिकन वडे केलेले. तर इकडे पाहू शकता तन्वीला मी विचारतोय, तन्वी हे काय काय आहे ते, ती सांगते आम्हाला काय काय आहे ते. आणि तनूला आमचे वडे सांगताच नव्हते ते वडे काय आहेत ते. त्यानंतरला मग इकडे तिला बोलवलं जेवायला बसायला. तर <laughs> ती म्हणते मी एकटीच बसू का म्हटलं. म्हटलं बस तुझंच केळवण आहे, पण मला पूजा तिची जी आरती वगैरे करतात ती करता नव्हती येणार. तर मग मी म्हटलं साध्या पद्धतीनंच करणार आहे. तर इकडे पाहू शकता तिची थाली रेडी केलेली. <laughs> तनूला खूप मज्जा वाटत होती. त्यानंतरला मग ते लोक दुपारी गेली निवांत आणि मग संध्याकाळी आम्ही मस्तपैकी, आणि ह्या टायमाला थंडी एवढी पडले, खूप गार गार एकदम झालेलं. तर इकडे आम्ही सगळी शेकोटी मस्त, आणि ह्या टायमाला आमची शेकोटी चांगली झालेली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इकडे लाईट बंद केल्यावर तर मस्तच वाईब आलेली. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही लाईट बंद करा, खूप मस्त वाटत होतं. इकडे बघा. तर आता तर आपल्याला वाटते की थंडी मस्त, आणि दापोलीत तर एवढी थंडी आहे बापरे, म्हणजे तुम्हाला ते 10 वाजेपर्यंत नकोसं वाटतं घरातून बाहेर पडायला. आणि गार वारा सुटलेला असतो, ऊन तर असतं पण वारा एकदम गारगार असतो. तर या शेकोटी घ्यायला. आणि इकडे आम्ही त्यातूनच गरम गरम मस्तपैकी असे रताळी टाकलेले शिजत त्याच्यामध्ये. तर इकडे पाहू शकता ही रताळी टाकलेली, तर ती मग ती पण थोडी थोडी भाजून खात होतो, खूप मजा आली. तर चला असेच ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.